AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजता अकोले शहरातील कोल्हार घोटी मार्गालगतच्या शनी मंदिर रोड या ठिकाणी खळबळजनक घटना घडली. प्रतिष्ठित व्यापारी गौरव मैड व त्यांचे मित्र प्रतीक रासने हे आपल्या गाडीत बसून आपसात गप्पा मारत होते. त्याचवेळी भरघोस वेगाने राजूरकडून येणारी एक गाडी अचानक त्या ठिकाणी थांबली. ही गाडी वाल्मिक मैड उर्फ टिल्या या व्यक्तीने चालवली होती. गाडी थेट गौरव मैड यांच्या दिशेला वळवून ती त्यांच्या अंगावर नेली, ज्यामुळे त्यांच्या जीवावर मोठा हल्ला झाला. हल्ल्यानंतर गाडी काही पावले पुढे जाऊन थांबवून गाडी चालवणाऱ्या वाल्मिकने मागे वळून हल्ल्यात कुणाला इजा झाली का याची खात्री केली. त्यानंतर घटनास्थळावरून पळ काढला. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून आरोपीला पकडण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. गौरव मैड यांना तातडीने उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.